हा, थंडीच्या याच्यामध्ये विंटर मध्ये पण बाया बसून.
बेटा लाईट काका, ठीक आहे, बिअर बार बंद करावं लागेल. आम्ही नाही बस, आम्हाला आमचे कामं वेगळ्या पद्धतीने करावं लागते.
इथे लोक दारू पिऊन खूप तमाशे करतात. इथे लोक दारू पिऊन बॉटला फोडतात, झगडे करतात, घाणेरडे घाणेरडे बोलतात. माझं घर आमने सामने असल्यामुळे आम्हाला खूप जास्त त्रास होते आणि त्याच्यामुळे जाण्या येण्याचा हा एकच रा- रस्ता आहे. कोणी दुकानात निघतो म्हटलं तरी आता ते भीती वाटते आम्हाला. त्याच्यानंतर जाण्याचा हा रस्ता असल्यामुळे इथून जेवढ्या मुली मुलं जात मुली जातात तेवढ्यांना पण खूप प्रॉब्लेम होते, कारण इथे लोक शिवायगाळी करतात, खूप घाणेरडे बोलतात. तर मी एकच विनंती करते की आम्हाला दारू बंद नाही करायची आहे, बस हा बार आम्हाला स्थान- स्थलांतरित करून द्यावे ही विनंती आहे आणि लवकरात लवकर करावे अशी विनंती आहे माझी.
आम्ही बाऊपेठ वार्डातील महिला गेल्या एकवीस दिवसापासून इथं मराठी आंदोलन मांडलेलं आहे. या बाऊपेठ परिसरामध्ये बिअर शॉपी, देशी भट्टी आणि गोकुल बार हे तीन दुकाने इथे लागलेले आहे आणि ते दुकानं आम्ही बंद करायसाठी बाऊपेठवासी इथे रस्त्यावर आंदोलन करत आहोत. या थंडीमध्ये सुद्धा आम्ही इथे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमची हिंमत कुठेही हारलेली नाही. इथे एकमेव रस्ता जो आहे तो जाण्या येण्याकरता इथं जे कामगार महिला आहे त्या तो रस्ता एकच आहे आणि इथे बाजूला दवाखाना सुद्धा आहे, पाझारे हॉस्पिटल आहे, बुद्ध विहार आहे, मस्जिद आहे आणि हा एकच शाळे शाळेत जाण्यासाठी आणि येण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. हे सगळे दुकाने हे जवळ जवळ आहे आणि हे दुकानं बंद करण्यासाठी आम्ही हे आंदोलन मांडलेलं आहे.
आता हे बिअर शॉपी आहे आणि अ, देशी दारूचं दुकान आहे आणि तिकडे गोकुल बार आहे. हे तिन्ही एकाच लाईनीमध्ये बसले आहे आणि इथून शाळेच्या मुली वगैरे जाणं येणं त्यांचं, इथं छेडखानी होते मुलींची, बायकांची छेडखानी होते. इथं दारू पिऊन माणसं इथं लोळत राहतात. बायांना किती भीती आहे. वरून हा पूल झाला आहे इथे.
असं जाण्या येण्यासाठी इथून कोणी जाऊ शकत नाही, असं इथं भीतीचं एक वातावरण निर्माण झालं.
बार है, देसी दारू बियर बार तीन है। हमको आने जाने में बहुत तकलीफ होती है। घर के सामने बार लगे हुए हैं, बच्चे जाते, बड़े जाते, लेडीज जाती, बहू जाती, इनको बहुत तकलीफ हो। इसलिए हम सोच रहे हैं कि इनको बंद किया जाए। बंद कर मतलब इनको दूसरी जगह ट्रांसफर किया जाए। हमको बहुत तकलीफ हो रही है। दारू पी के हमारे पीछे जुम्मा चालू रहता है, दारू पी के वहाँ बाटले फेंकते रहते, गाली गलोची निकालते, इधर उधर जाते रह करते रहते, रोड पे जाके पेशाब करते, वहाँ से लेडीज गुजरती है, हमको बहुत तकलीफ हो रही है। हम यही कृपा करते हैं कि यहाँ से दारू भट्टा भट्टी जितनी भी है यहाँ से ट्रांसफर किया जाने की कृपा करें।